भावी प्रशासक घडवणाऱ्या स्पर्धा परीक्षांकडे वळण्याचं तरुणांचं प्रमाण गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. प्रशासकीय अधिकारी पद आणि त्यातून लोकांसाठी काम करण्याची संधी मिळत असल्याने शिक्षणाकडे गांभीर्याने बघणारी मुलं या क्षेत्राकडे वळत आहेत. मात्र या स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी बहुसंख्येने ग्रामीण क्षेत्रातून शहरात येणाऱ्या मुलांना नेमकं कोणत्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं, स्वतःला या कठीण अभ्यासासाठी तयार करणं, उत्तीर्ण होणं, या सगळ्यामुळे अनेकदा या मुलांवर ताण येत राहतो. मात्र यातूनही कितीतरी वेळा अपयश पचवून काही जण यश खेचून आणतात. दरम्यान असाच एक फोटो व्हायरल झाला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे घटना. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पोलीस ओंकार अनिता अनिल गुजर यांनी रिझल्ट लागल्यानंतर एक फोटो शेअर केला आहे. या फोटोवरून अंदाज येतो की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं किती झोकून देऊन अभ्यास करतात. एवढंच नाही तर ज्या ठिकाणाहून आपण वर आलोय त्याला कधी विसरायचं नसतं, हेच ओंकार यांनी यातून दाखवून दिलं. ओंकार गुजर हे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना एका लायब्ररीत 1.5 फुटाच्या डेस्कवर बसायचे. जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा या डेस्कचे आभार मानण्यासाठी पळत या ठिकाणी आले. तेव्हाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून ओंकार गुजर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, शेवटचा नमस्कार माझ्या सीटला, जिने माझं आयुष्य बदलून टाकलं. माझ्या मेहनतीची साक्ष सांगणारी, हारू नको लढत राहा असं सांगणारी माझी सीट. म्हणायला गेलं तर 3 बाय 3चा टेबल अन म्हणायला गेलं तर आयुष्यभराची शिदोरी. सुख दुःख हार जीत सगळं काही तुझ्याच साक्षीने. छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यापासून एकच लायब्ररी आणि एकच सीट, सीट नंबर 72. जे काही आहे ते फक्त तुझ्यामुळेच. बँकिंगचे स्वप्न घेऊन संभाजीनगरला आलो होतो, पण महाराष्ट्र शासनाच्या एक नाही तर दोन पोस्ट मिळाल्या. दिवसाची सुरुवात अन रात्रीचा शेवट तुझ्यापासूनच. अजूनही खूप आहे आयुष्यात, ही तर सुरुवात आहे. जसं माझं आयुष्य बदलून टाकलंस तसंच सगळ्यांचं बदल. शेवटी एवढंच बोलेन, अखेरचा हा तुला दंडवत. हा व्हिडिओ ओंकार गुजर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. मेहनत करण्याची तयारी, संयम ठेवावा लागतो, कारण शेवटी ही स्पर्धा परीक्षा आहे. जो टिकेल तोच जिंकेल.